अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आगमन दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी चौक, नारायणगाव या ठिकाणी होणार असून सर्व भाविकांनी दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. आपले नम्र श्री श्रीमंत लक्ष्मी देवस्थान ट्रस्ट, श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण महिला सहकारी पतसंस्था, श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण महिला मंडळ, तिळवण तेली समाज पलंग उत्सव समिती, समस्त ग्रामस्थ नारायणगाव आणि वारुळवाडी. तुळजाभवानी मातेचा हा पलंग घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे तयार होऊन तो तुळजापूर येथे पाठवण्याची परंपरा यादव काळापासून आहे. घोडेगाव येथील तिळवण तेली समाज व पलंग परिवार हा पलंग तयार करतात. घोडेगाव येथून पायी प्रवास करत हा पलंग जुन्नर येथे दहा दिवस मुक्कामी असतो. त्यानंतर कुमशेत, हापूसबाग, नारायणगाव, आळे, राजुरी, आळकुटी असा प्रवास करत अहमदनगर मार्गे विजयादशमीच्या दिवशी हा पलंग तुळजापूर येथे दाखल होतो. त्याची मिरवणूक काढून स्वागत केले जाते. त्या ठिकाणी तुळजाभवानी मातेची स्वयंभू मूर्ती पलंगावर विराजमान केली जाते. विजयादशमी ते कोजागिरी पौर्णिमा या काळात भवानी माता या पलंगावर विश्रांती घेते व पौर्णिमेच्या दिवशी पलंगावरून मातेची मूर्ती मूळ जागी स्थापन केली जाते. सुमारे बाराव्या शतकापासून पलंग तुळजापूरला पाठवण्याची परंपरा आहे. नारायणगाव येथील शिवाजी चौकात कमलजा देवीचे ठाणे असून येथील तिळवण तेली समाज या उत्सवाचे आयोजन करत असतात.
हातात आई घे, बळतीच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा.